दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्र सोलार प्लेक्सेसवर तुम्ही दोन्ही हात ठेवायचे. चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. चंद्रस्वर प्रत्येक ध्यानाच्या अगोदर आपण त्याला ॲक्टिवेट करत आहोत. त्याद्वारे आपले मन अतिशय शांत झालेले आहे. डोळे सावकाश मिटून घ्या. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवायचा आहे. कल्पना करायची या ब्रह्मांडामधली waishwik शक्ती बीजाक्षर रम ऊर्जेसोबत आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. प्रत्येक श्वासासोबत तिचा आत प्रवेश झालेला आहे. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं ती आत आली आहे. चैतन्यमय असलेली ही ऊर्जा जिच्यामध्ये खूप प्रेम आहे, अशी ही ऊर्जा भरभरून आपल्या शरीरातनं वाहत आहे. नको असलेले विचार उच्छवासाद्वारे निघून जात आहे. त्याचबरोबर नको असलेले विषपदार्थ विसर्जन क्रियेद्वारे निघून जात आहेत. आता कल्पनेमधनं दहा पाकळ्यांचे पिवळ्या रंगाचे फूल मणिपूर चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक पाकळी जणू काही अग्नितत्वाशी संबंधित. अग्नितत्व पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. ज्यांच्यामुळे हे उष्णता मिळत आहे त्या सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. सक्षम अग्नितत्वाद्वारे अन्नमय कोशामधील प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रमद्वारे हातातनं जी ऊर्जा वाहत आहे त्याकडे लक्ष द्यायचंय. श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय आणि मग सावकाश श्वास सोडत रमचं उच्चारण करायचंय. रम रम रम. अग्नितत्वाद्वारे अन्नपचनाची क्रिया अगदी व्यवस्थित होत आहे. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्र नाभीच्या चार बोट खाली दोन्ही हात ठेवा. मणिपूर चक्राचा पिवळा प्रकाश स्वाधिष्ठान चक्रापर्यंत पोहोचलेला आहे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वाद्वारे स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव, प्रत्येकाचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. नको असलेले पदार्थ विसर्जन क्रियेद्वारे बाहेर फेकल्या जात आहेत. शरीर शुद्धीकरणाचे महत्त्वाचे अवयव ह्या चक्रामध्ये सक्षम दोन्ही किडन्या, प्रत्येक सूक्ष्म अवयव त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक चक्रामधील अग्नितत्वाला आपण सक्षम करत आहोत.
चंद्रासारखी शीतलता जलतत्वाद्वारे आपल्या शरीराला मिळत आहे. खूप आभार मानायचे जलतत्वाचे बीजाक्षर रमद्वारे. रम रम. जलतत्वाचा चंद्रग्रहाशी जवळचा संबंध. चंद्रग्रहाद्वारे आपले मन अतिशय शांत झालेले आहे. त्याद्वारे सगळे चांगलेच हार्मोन्स आपल्या स्वाधिष्ठान चक्रामध्ये त्यांना कंपन तयार होत आहेत. त्याद्वारे आपल्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे रमद्वारे. रम. सावकाश आपले दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. शरीरामधले पहिले महत्त्वाचे चक्र मूलाधार चक्र, त्याला आपण ऊर्जा देत आहोत. शरीराचा आधार अतिशय भक्कम आहे. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित असल्याची भावना आपली दृढ झालेली आहे. पृथ्वी तत्व जे आहे प्रत्येक हाडांमध्ये, स्नायूंमध्ये, पेशींमध्ये, त्या पृथ्वी तत्वाचा संबंध मूलाधार चक्राशी. रक्तधातूमधला प्रत्येक घटक त्याचे काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. सक्षम रक्तधातूद्वारे प्रत्येक पेशींना, स्नायूंना, हाडांना बळकटी प्रदान झालेली आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे, पृथ्वी ग्रहाचे.
प्रत्येकातील अग्नितत्वाला आपण सक्षम करत आहोत रमद्वारे. रम रम रम. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाला आपण रेकी देत आहोत. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम. सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवा. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, रम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. सक्षम दोन्ही गुडघ्यांचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही गुडघ्यांचे. आणि सावकाश दोन्ही गुडघ्यांच्या खाली हात ठेवा. प्रत्येक लिगामेंट, प्रत्येक हाडांना, प्रत्येक पेशींना आपण ऊर्जा देत आहोत, रमरूपी ऊर्जा. दोन्ही पायांना कल्पनेमधून पिवळ्या प्रकाशात बघायचंय. सुंदर पिवळा प्रकाश आपल्या दोन्ही पायांवर पडलेला आहे. जणू सूर्यग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या waishwik शक्तीद्वारे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे रमद्वारे. रम.
आता सावकाश दोन्ही हात दोन्ही घोट्यांवर ठेवा. घोट्यामधला महत्त्वाचा अवयव आपल्या टाचेचे हाड, त्याला आपण ऊर्जा देत आहोत. त्याद्वारे त्याची कार्यक्षमता वाढत आहे. खूप आभार मानायचे सक्षम टाचेच्या हाडाचे रमद्वारे. रम सावकाश दोन्ही हात तळपायांवर ठेवायचे. आज्ञाचक्रामधनं तळपायांना बघण्याचा प्रयत्न करा. तळपायांमधील प्रत्येक बोट, प्रत्येक ॲक्युप्रेशर पॉइंट, प्रत्येकाला आपण ऊर्जा देत आहोत. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा, रम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. पूर्ण संतुलन आपल्या दोन्ही पायांमध्ये. दोन्ही पाय आपले व्यवस्थित काम करत आहे. आपल्या शरीराचा आधार खूप भक्कम आहे. दोन्ही पायांमुळे आपण कितीतरी गोष्टी करत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. रमद्वारे रम. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. पिवळा प्रकाश छातीच्या मध्यस्थानी बघायचा आहे. या पिवळ्या प्रकाशामध्ये शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीची आपण रोज साधना करत आहोत. शिवशक्तीचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
शिवशक्तीचेच उग्र स्वरूप श्री हनुमानजी, जे वायू तत्वाच्या स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत. प्रत्येक क्षणाला श्री हनुमानजींचे खूप आभार मानायचे. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे मारुती रायांचे प्रत्येक क्षणाला रमद्वारे. रम रम रम. सावकाश डाव्या बाजूला हात ठेवा. सक्षम हृदयाचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम. सतत चांगलेच विचार आपल्या हृदयामध्ये येत आहेत. आपल्या चांगल्या हृदयाचे खूप आभार मानायचे. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहे, त्याकडे लक्ष द्या. आपण एक आनंदी आत्मा आहोत. आपल्याद्वारे आपल्या स्वतःच्या आयुष्याचे आणि दुसऱ्यांचे आपण कल्याण करत आहोत. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तीचे खूप आभार मानायचे आणि सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. दोन्ही फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढलेली आहे. सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम.
सावकाश आणि प्रेमाने आपल्या विशुद्ध चक्रावर हात ठेवा. आपण जे अन्न ग्रहण करत आहोत त्याला शुद्ध करून ते पुढे जात आहे या चक्रामधून. त्याचबरोबर आपल्या बोलण्यामध्ये शुद्धता, वागण्यामध्ये शुद्धता, आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत. सक्षम आकाश तत्वाद्वारे ह्या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. आपल्या स्वतःचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम रम सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. पाठीच्या भागाला बघण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचा अवयव आपले माकडहाड, ज्या माकडहाडाच्या आतमध्ये आहे सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सक्षम नऊ चक्र. सात चक्रांना आपण रोज रेकी देत आहोत. त्याद्वारे उर्वरित दोन्ही चक्र जागृत होत आहेत. या सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम रम. पिवळ्या प्रकाशामध्ये आपल्या माकड हाडाला बघण्याचा प्रयत्न करा आणि सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. सक्षम दोन्ही खांदे, त्यातले सूक्ष्म अवयव, प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम.
दोन्ही सक्षम खांदे अगदी व्यवस्थित काम करत आहेत. सावकाश दोन्ही हात दोन्ही दंडांवर ठेवा. दंडाच्या आतमधला प्रत्येक स्नायू, प्रत्येक पेशी, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देतोय रमद्वारे. रम. सावकाश दोन्ही हात दोन्ही मनगटांवर ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मनगटांच्या दोन्ही तळहातांवर ओम काढा, रम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. आपल्या विचारांमध्ये संतुलन आलेले आहे, त्याप्रमाणे वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये संतुलन आलेले आहे. आपल्या कर्मामध्ये संतुलन. खूप आभार मानायचे प्रत्येक पवित्र कर्माचे रमद्वारे. रम. सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा. पवित्र आत्म्याचे स्थान असलेले आज्ञाचक्र. आपण ज्योती स्वरूपामध्ये एक पवित्र आत्मा आहोत. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, आपले great reiki master doctor Mikao Usui यांना आज्ञाचक्रातनं बघा. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. त्याचबरोबर आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे पण आभार मानायचे. रमद्वारे. रम. रम.
सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. सगळ्या चांगल्याच गोष्टी आपण आपल्या दोन्ही कानांनी ऐकत आहोत. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्या बातम्या. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या श्रवण शक्तीचे. रमद्वारे रम सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडातील सगळ्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे विविध शास्त्रांचे ज्ञान आपल्याला होत आहे. आपण आनंदमय कोशामध्ये प्रवेश केलेला आहे. खूप आभार मानायचे सक्षम सहस्त्रहार चक्राचे. रमद्वारे रम लख पिवळा प्रकाश ह्या चक्रावर पडलेला आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, रम काढा, चोकोरे काढा. आपल्या विचारांमध्ये संतुलन, दोन्ही मेंदूंमध्ये संतुलन, तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे रमद्वारे. रम सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा.
या पवित्र मनुष्य योनीला मनापासून नमस्कार. खूप आभार मानायचे त्या waishwik शक्तीचे प्रत्येक क्षणाला. या waishwik शक्तीच्या आशीर्वादाने आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप खूप आभार.